सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या पवित्र आशीर्वादाने आज बुधवारी संत निरंकारी मिशनच्या सामाजिक शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनद्वारा मेगा रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. बेळगाव शहरातील धोबीघाट कॅम्प येथील मुख्य सत्संग भवनात आयोजित केलेल्या शिबिरात बेळगाव, निपाणी, सौंदलगा, रायबाग, खानापूर येथील जवळपास 200हून अधिक संत निरंकारीच्या अनुयायांनी निस्वार्थपणे रक्तदान केले. रक्तदान संकलनासाठी केएलई हॉस्पिटल व रेड क्रॉस यांचे सहकार्य लाभले. या शिबिराचे उद्घाटन आदरणीय निरंकार मिशन बेंगलोर झोनचे इन्चार्ज सुनील यात्राजी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी तरुण भारतशी बोलताना ते म्हणाले की, रक्ताला पर्याय नाही. रक्तदान ही सर्वात मोठी मानवसेवा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी बेळगाव झोनलमध्ये मिशनद्वारा रक्तदान शिबिर आयोजित केली जातात. एकाचे रक्त दुसऱ्याला दिल्याने तो आपल्या रक्ताचाच भाऊ होतो. त्यामुळे प्रत्येकाने सर्वांशी मानवतेने, नम्रतेनं वागायला हवे, असे त्यांनी सांगितले.
हमारा तो काम ही सेवा करना है, हमारा तो जज्बा ही सेवा करना है. सदगुरु की सिखलाई है, निरंकारी माता सुदीक्षा माता जी का ने ये पैगाम दिया है कि मानव को हो मानव प्यारा, एक दूसरे का बने सहारा. ब्लड डोनेट आज तक निरंकारी मिशन लगभग 14 लाख यूनिट कर चुका है और इसको अगर 3 या 4 से मल्टीप्लाई करते हो तो आधे करोड़ लोगों की जान बची है. पिछले 30 साल से ये अभियान चल रहा है. देश भर में मिशन की लगभग 3000 ब्रांचें हैं. हर एक जगह पे कभी ना कभी कोई ना कोई ब्लड डोनेशन कैंप चल ही रहा होता है. बॉम्बे के अंदर भी हमारा एक अपना ब्लड बैंक है और हमारा ई ब्लड बैंक पूरे इंडिया के अंदर चलता रहता है. उसमें हमारे वॉलंटियर्स और सत्संग वाले रजिस्टर्ड है. जिस वक्त जहाँ ज़रूरत पड़ती है, उस वक्त उनको एक व्हाट्सएप के ऊपर मैसेज जाता है. मैसेज के ऊपर ही वो जहाँ पर ज़रूरत होती है, वहाँ पहुँच कर ब्लड डोनेट कर आते हैं. तो मैंने 14 लाख यूनिट जो बोले हैं, वो यूनिट है जो रेड क्रॉस को हमने दी है. जो इस तरह से हमने जो ब्लड डोनेट किए होंगे, वो यूनिट इसके अंदर इंक्लूड नहीं होते. पर हमने कोई तगमे या हम कोई मेडल के लिए ये काम नहीं करते.
बाईट. बाबा हरदेव सिंहजी महाराज यांनी मानवतेला संदेश दिला आहे. रक्त नात्यामध्ये नाही तर नाड्यामध्ये वाहिले पाहिजेत. संत निरंकारी मिशनच्या अनुयायांनी हा संदेश निश्चितपणे चरितार्थ केला असून आज वर्तमान काळात सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या निर्देशनानुसार संत निरंकारी मंडळ पुढे जात आहे. संत निरंकारी मिशनद्वारा मानवतेच्या कल्याणार्थ वेळोवेळी संपूर्ण विश्वामध्ये अनेक समाजकार्य हाती घेत असते. यामध्ये मुख्यतः स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, निशुल्क आरोग्य तपासणी, नेत्रचिकित्सा शिबिर, तसेच महिला सशक्तीकरण, बाल विकास, नैसर्गिक संकटाच्या वेळी सहायता यासारख्या कल्याणकारी योजनेचं आयोजन केले जाते, असे येथील संयोजकांनी सांगितले.
आज संत निरंकारी मंडळ ब्रँच बेळगाव या ठिकाणी रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा विशेष कार्यक्रम वास्तविकता 24 एप्रिलला नियोजित केला जातो. बाबा गुरुबोधसिंग महाराज यांनी ह्या मानवतेसाठी आपलं बलिदान दिलेलं आहे. त्यानंतर बाबा हरदेवसिंग महाराज यांनी तेव्हापासून हे ब्लड डोनेशन कॅम्प नियोजन करून पुऱ्या भारत देशामध्ये, त्याचबरोबर विदेशामध्ये देखील हे नियोजन केलं जातं आहे. हे रक्त जे आहे हे नाल्यामध्ये नसून नाडीमध्ये वाहलं पाहिजेत, मानवतेच्या शरीरामध्ये वाहलं पाहिजेत. एक एक बूंद महत्त्वाचा आहे. या उद्देशानं हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी नियोजित केला जातो आणि ह्या कार्यक्रमाला आमचे परमादरणीय सुनील रात्राजी, झोनल इन्चार्ज बँगलोर, त्याचबरोबर डॉक्टर पुरुषोत्तम अरोराजी हे हुबळीवरून या ठिकाणी कृपा केलेली आहे.
जोरात. तर आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन संत निरंकारी मिशन बेळगावतर्फे केलेलं आहे. तर या शिबिरामध्ये बेळगावमधील आमचे 250 सेवादल भाई बहीण, त्याच्यानंतर रायबागचे सेवादल, त्याच्यानंतर सौंदलगा, त्याच्यानंतर निपाणी, त्यानंतर अथनी या भागातून बरेचसे सेवादल या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी आणि या मानवतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आलेले आहेत.
संत निरंकारी मिशनच्या वतीनं ब्लड डोनेशन कॅम्प सुरू आहे. या कार्यक्रमानिमित्त संत निरंकारी मिशनचे झोनल इन्चार्ज श्रीयुत रात्राजी आलेले आहेत. त्याचबरोबर रेड क्रॉस संस्था केलीची, त्याचबरोबरीने आमच्या सेक्टरच्या संचालक माताजी शशी आनंदजी आहेत, प्रचारक महात्मा राजूजी पण आहेत. संपूर्ण सेवादल परिवार इथं उपस्थित आहे. संत निरंकारी मंडळामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प एक सणाप्रमाणे उत्साहानं साजरा केला जातो. 1980पासून हा ब्लड डोनेशन कॅम्प सद्गुरू बाबा हरदेवसिंह महाराजांच्या प्रेरणेतून सुरू झालेला आहे. आज समयाच्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांच्या कृपाआशीर्वादाने संपूर्ण भारतामध्ये नव्हेच तर संपूर्ण विश्वामध्ये ब्लड डोनेशन करणारी सर्वात मोठी जर कुठली संस्था असेल तर संत निरंकारी मिशन. तर मी या कॅम्पच्या निमित्ताने सर्व भाविकांना तसेच सर्व बेळगावच्या जनतेला धन्यवाद देते.
रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी संत निरंकारी सेवादल मिशनचे अनुयायी शशी आनंद, डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा, वैजनाथ लासे, राजू नागवडेकर, तुषार लेखा, गजानन गव्हाणे, दादा गावडे, सुनील सोरटे यांचे योगदान लाभले.